अक्कलकुवा तहसील कार्यालय या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून किरण साळवे, अल अपंग संघटनेचे तालुका अध्यक्ष सलीम शेख, किशोर सिंपी यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन महेंद्र पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चेतन जव्हेरी, विशाखा पानपाटील, निकिता पाडवी, महेंद्र पाटील आदींनी या ठिकाणी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या लाईट ऑफ लाईट ट्रस्टच्या वतीने प्रमुख पाहुण्यांनी पी डब्ल्यू डीसाठी उपलब्ध असलेल्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी आपल्या स जीवनातील अनुभव सांगितले.